नमस्कार मंडळी, कसे आहात? आज मी तुमच्याबरोबर अंडा करीची रेसिपी शेअर करणार आहे. बघा तुम्ही, अंडा करी ही आपली मस्त झणझणीत अशी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, त्याची मी रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर मग स्टार्ट करूया. इथं अंडी मी एका पातेल्यामध्ये शिजत घातलेली आहेत. आता अंडी शिजत आहेत तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. इथं खोबरं मी एका कढईमध्ये भाजायला घेतलेलं आहे. खोबरं आपल्याला इथं खरपूस भाजायचं आहे. हे बघा, आपलं खोबरं इथं भाजून झालेलं आहे असं. आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता याच कढईमध्ये मी दोन कांदे चिरून घेतलेले आहेत. आता याच कढईमध्ये मी हे कांदे भाजायला घातलेले आहेत. आता इथं मी तेल घालणार आहे. तेल घातल्यामुळं कांदा आपला पटकन भाजला जातो. कांदा पण आपल्याला चांगला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे बघा, आता कांदा पण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. आता याच्यातच मी लसूण घालणार आहे. एक मूठ मी इथं लसूण घातलेला आहे आणि लसणाच्या निमपट मी आलं घातलेलं आहे आणि इथं एक अख्खा टोमॅटो मी कापून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे अंदाजाने. आता याच्यामध्ये गरम मसाल्यापैकी मी तीन हिरवी वेलची घातलेली आहे खडा मसाल्यामधले आणि एक दोन दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत आणि एक अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मिक्सरमध्ये वाटण आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, आपले हे वाटण तयार आहे. आता इथं अंडी शिजलेली आहे, ती मी इथं सोलून घेणार आहे अंडी. हे असे कवच आपल्याला काढून घ्यायचे आहेत अंड्याचे. अंडी थंड झाल्यावरच कवच काढायचा प्रयत्न करायचा, कारण मग अंडी आपली व्यवस्थित सोलली जाणार नाहीत. हे बघा, थंड झाल्यावर अंडी किती सुंदर सोलली जातात. हे बघा, अशी आपली अंडी सोलून झालेली आहेत. आता ह्या अंड्यांना मी अशी उभे काप करून घेणार आहे सुरीने, कारण हा मसाला जो आहे आपला तो अंड्यांमध्ये पूर्ण जातो आणि अंडे आपली खाताना खूप छान लागतात. म्हणून असे सुरीनं आपल्याला हे उभे काप करून घ्यायचे आहेत अंड्याला सगळ्या. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता इथं मी एक पातेलं घेतलं आहे. पातेल्यामध्ये मी एक चार पळी तेल घातलेलं आहे आणि तेलामध्ये हा सगळा मसाला जो आहे वाटलेला तो या तेलामध्ये मी आता चांगला भाजून घेणार आहे.
बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मसाला जो आहे हा आपल्याला तेलामध्ये चांगला भाजायचा आहे. आता याच्यात मी एक अर्धा चमचा हळद घालणार आहे आणि इथं लाल मिरची पावडर मी घालणार आहे याच्यामध्ये एक दीड चमचा. हे सुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता याच्यातच मी कांदा लसूण मसाला घालणार आहे चवीनुसार, एक दोन चमचे अडीच चमचे घालणार आहे मी इथे. तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. हा कांदा लसूण मसाला जो आहे तो सुद्धा मसाल्यामध्ये तेलामध्ये सगळा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत मसाला भाजायचा आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. हे बघा आता तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये जी आपण सोललेली अंडे आहेत ती यामध्ये मी घालणार आहे. आणि अंडे आता ही आपण व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत मसाल्यामध्ये, कारण हा मसाला व्यवस्थित सगळ्या अंड्यांना लागला पाहिजे. हे बघा आता याच्यामध्ये तुम्ही अंदाजानुसार पाणी घालू शकता. इथं मी दोन ते अडीच ग्लास पाणी ओतलेलं आहे. याच्यामध्ये अजून थोडं पाणी ओतणार आहे. आता चवीपुरतं मी इथं मीठ घालत आहे. आता याच्यातच मी कोथिंबीर चिरून घालणार आहे. मीडियम गॅसवर आपलं हे ठेवायचं आहे रस्सा. आता एक दहा मिनिटांनी चांगली उकळी येईल बघा अंडा करीला. बघू शकता व्हिडिओमध्ये अंडा करीला आपल्या मस्त अशी उकळी आलेली आहे. एक दहा मिनटं मीडियम गॅसवर चांगली उकळी येऊन द्यायची अंडा करीला. अंडा करी बघा आपली इथे तयार झालेली आहे. तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर मस्तपैकी खाऊ शकता. हे बघा आता एका प्लेटमध्ये मी सर्व करत आहे खाण्यासाठी. बघू शकता तुम्ही. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.